या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
कुठलाही महामार्ग असो, अपघात घडल्यास सर्वात आधी मदतीला धावून येतात ते म्हणजे रुग्णवाहिका चालक. त्यांच्यावरही अव्वाच्या सव्वा भाडे वसुलीचे आरोप लावले जातात. काही प्रमाणात ते सत्यही असते. असे असतानाही सिन्नरच्या श्री स्वामी समर्थ रुग्णवाहिका संचालक गणेश काकड यांनी आपल्यातील माणुसकीचे दर्शन घडवत गरजूवंत रुग्ण अथवा अपघातग्रस्तांसाठी सिन्नर शहर भोवताली सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावरील सेवा ही अगदी मोफत असल्याची घोषणा केली. कोरोनासारख्या महाभयंकर परिस्थितीत प्रशासनापुढे आरोग्य सुविधा पुरवण्यात अनेक समस्या येत होत्या. त्यात प्रामुख्याने ग्रामीण भागात अगोदरच आरोग्य सुविधांचा वणवा असताना सगळ्यात जास्त गरज भासली ती रुग्णवाहिकांची. रुग्णांना ने आण करण्यासाठी नातेवाईकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. त्यावेळी काहींनी तर अशावेळी रुग्णवाहिका ही सेवेसाठी न वापरता त्याचा आर्थिक लोभापोटी अनेकांनी वापर करत असंख्य रुग्णांची अथवा नातेवाईकांची अक्षरशः लूट सुरू केली होती. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेवेळी श्री स्वामी समर्थ रुग्णवाहिकेचे संचालक गणेश काकड यांनी रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा हे ध्येय जपत अनेकांची मोफत सेवा केली. काहींनी इच्छाशक्तीने त्यांना जे देता येतील ती रक्कम घेत सेवा केली. आता तर त्यांनी सिन्नर शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरापर्यंत रुग्णवाहिका सेवा ही मोफत केली असून अपघातावेळी अथवा इतर कुठल्याही अत्यावश्यक सेवेकरिता त्यांनी मोफत सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या निर्णयाचा सर्वत्र कौतुक होत आहे. महामार्गावर नेहमी अपघातग्रस्तांना मदत करणारे सिन्नर पोलीस ठाण्याचे वाहतूक नियंत्रक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी देखील त्यांच्या या निर्णयाचे कौतुक केले आहे. नागरिकांनी देखील त्यांच्या या सुविधेचा गरजूवंतांना लाभ करून द्यावा, त्यासाठी त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक घ्यावा. मोबाईल नंबर आहे सत्तर सहासष्ट शून्य शून्य सहासष्ट तेहतीस व पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव एकवीस सदुसष्ट यावर संपर्क करून इतरांना मदत करावी. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्कार. महामार्ग पोलीस विभाग सिन्नर या विभागात नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठ या हायवेवर होणारे अपघात, या अपघातांमध्ये जखमींना तात्काळ मदत करण्याचं काम जे केलं जातं ते पोलीस विभागाचे अपर पोलीस महासंचालक मान्य श्री भूषण कुमार उपाध्याय साहेब यांचं मृत्युंजय या उपक्रमाअंतर्गत मृत्युंजय दूत म्हणून असलेले गणेश काकड हे त्यांचे ॲम्ब्युलन्स सर्व्हिस श्री स्वामी समर्थ ॲम्ब्युलन्सद्वारे रात्री अपरात्री कधीही हायवेवर अपघात झाला तर जखमींना तात्काळ मदत करण्याचं काम हे गणेश काकड हे अतिशय चोखपणे करतात. आत्तापर्यंत असंख्य जखमींना जीवनदान देण्याचं काम गणेश काकड यांनी केलेलं आहे. बऱ्याचदा अपघाताची माहिती पोलिसांना देखील नसते, ती माहिती गणेश काकड यांना मिळाल्यानंतर तात्काळ पोलिसांना माहिती देण्याचं काम हे अतिशय चोखपणे ते करतात. त्यामुळे जखमींना अपघात ठिकाणी तात्काळ मदत पोहोचते. असं अतिशय चांगल्या प्रकारचं काम गणेश काकड हे करत आहेत. त्याचप्रमाणे आमच्या आम्हाला समजलेल्या माहितीप्रमाणे गणेश काकड हे सिन्नर शहर परिसरापासून पंधरा किलोमीटरपर्यंत राहणारे रहिवासी तसेच होणारे अपघात, अतिशय इमर्जन्सी अपघात अशा ठिकाणच्या अपघातातील जखमींकडून ते कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारत नाही. हा त्यांचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे जे ते राबवित आहेत. अशाच प्रकारचं कामकाज त्यांनी भविष्यात करावं. रस्त्यावर असणारे जखमींना त्याचप्रमाणे जे गरजू लोकांना मदत व्हावी, त्याचप्रमाणे पोलिसांची मदत व्हावी, जास्तीत जास्त समाजसेवा घडावी यासाठी त्यांना मी सिन्नर पोलीस विभाग, महामार्ग पोलीस यांच्या वतीने भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.